एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने काम करतायत ते सांगितलेलं आहे उद्धवजींना की ह्याला आवरा, एकनाथ शिंदेला आवरा, नाही तर हा दुसरा नारायण राणे होईल. गेले 40 वर्ष या ठिकाणी अतिशय कष्टाने आम्ही काम करणारे कार्यकर्ते, साहेबांच्या आशीर्वादाने महापौर झालो, आमदार झालो. रायगडमधनं MLC जी मला मिळाली होती ती मी त्याच्या अगोदर कधीच कोण संघटनेचा जिंकला नव्हता, ती मी जिंकलो. रायगडला लोकसभेला मला पाठवलं, माझा एक नातेवाईक, माझं स्वतःचं घर नाही, एक नाते फक्त शिवसेना म्हणून मी त्या ठिकाणी गेलो. अंतुले साहेब केंद्रीय मंत्री होते, फक्त 2000 मतांनी मी त्या ठिकाणी हरलो. मी जेव्हा रायगडला लोकसभेला लढलो तेव्हा नगरसेवक पण नव्हते ते, आणि काही निर्णय घेतात ते एकटं, ही संघटना काही कोणाचे, म्हणून मी मगाशी बोललो की हे निर्णय घेण्याचा अधिकार फक्त मातोश्रीला आहे, माननीय बाळासाहेबांना होता, तोच आता उद्धवजी नाही. आम्ही जर निर्णय घ्यायला लागलो तर ह्या संघटनेचे तुकडे तुकडे होणार आहे. एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने काम करतायत ते सेनाप्रमुख मी सांगितलेलं आहे उद्धवजींना की ह्याला आवरा, एकनाथ शिंदेला आवरा, नाही तर हा दुसरा नारायण राणे होईल. अशा प्रकारचं काम करतोय, आपले आपले फक्त निवडतो, बाकीच्यांना सगळ्यांना कामाला लावतोय. एकनाथ शिंदेच्या विरोधात ह्या महानगरपालिका ठाणे जिल्ह्यामध्ये बंड झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा अंतिम इशारा.